नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणताही चार्ट न वापरता परफेक्ट बाही कटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. तर पहा, मी बऱ्याच वेळा बाही कटिंग दाखवलेलं आहे, ब्लाऊजवरती मुंडा घेर मोजून दाखवलेला आहे, तरीसुद्धा अजूनही कमेंट येतात की मुंडा घेर कसा मोजायचा हे सांगा. तर पहा, मी आता या व्हिडिओमध्ये सर्व मापे घेत घेतच तुम्हाला डायरेक्ट पेपर कटिंग करून दाखवणार आहे. बाहीचं उंचीचं माप घेणार, ते आपण कसं पेपरवरती टाकायचं, मुंडा घेराचं माप घेणार आणि ते कशा पद्धतीने पेपरवरती टाकायचं हे मी अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून परत तुमच्या मनात शंका उरणार नाहीत. तर इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे तो मी घेतलेला आहे, 40 साईजचा आहे. तर 40 साईजमध्ये एकच मुंडा घेर असं मुंडा घेर येईल असं काही नाही, म्हणजे 40 साईजमध्येच नाही, सर्व साईजमध्ये एकच मुंडा घेर येईल असं काही नाही. तर त्यासाठी आपल्याला बाहीची घडी काढताना खूप प्रॉब्लेम येतो, कोणाची बाही छोटी होते, कोणाची बाही मोठी होते. तर ते होऊ नये म्हणून आपण इथे मुंडा घेर मोजायचा आहे आणि बाहीचं कटिंग करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला बाहीची उंची मोजायची आहे. तर इथे शोल्डर जोडलेला आहे, इथून आपण बाहीची उंची मोजायची आहे. इथून पहा असं, तर बाही आहे 7 इंच, एक पॉईंट कमी आहे पहा इथे तुम्हाला दिसत असेल, पण आपण बाहीची उंची घ्यायची आहे 7 इंच. तर ती पेपरवरती कशी टाकायची हे मी तुम्हाला सांगते. इथे पहा, मी असा डबल पेपर घेतलेला आहे आणि ही जी बाजू आहे ही जी बाजू बंद आहे, म्हणजे इथे बंद बाजू आहे आणि इकडे ओपन बाजू आहे. ही जी बंद असते बाजू त्या साईडला आपण बाहीची उंची टाकत असतो. इथे पहा, बाहीची उंची आता किती आलेली, 7 इंच आलेली. तर अस्तरची बाही जर तुम्ही कटिंग करत असाल तर 1 इंच मिक्स करून 8 इंचावरती मार्किंग करा. जर तुम्ही साधी बाही म्हणजे बिना अस्तरचा ब्लाऊज असतो त्याची बाही जर तुम्ही कटिंग करत असाल तर त्यामध्ये तुम्ही 1.5 इंच मिक्स करायचं, म्हणजे 8.5 इंचावरती तुम्ही उंचीमध्ये मिक्स करून 8.5 इंच मार्किंग करायचं आहे, म्हणजे 1.5 इंच मिक्स करायचं आहे, लक्षात घ्या. अजून एकदा 8 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. इथे उंचीचं मार्किंग करून घेऊया, लाईन एक ओढून घेऊ. तर 7 प्लस 1 इंच मी घेतलेलं आहे 8 इंच. आता 7 इंचाची बाही आहे, खूप मोठी बाही आहे, तर त्यासाठी आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे, 3.5 इंच. पहा, 6 इंचाच्या पुढे जेव्हा बाही असते त्यावेळेस तुम्हाला 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. 3.5 इंचावरती इथे एकदा मार्किंग करून घेतलं, अजून एकदा मी पहा असंच 3.5 इंचावरती मार्किंग करून घेते.
आणि इथे एक लाईन ओढून घेते. आता आपल्याला मुंडा घेर मोजायची गरज आहे, तर तो कसा मोजायचा? तर हा ब्लाऊज जो आहे तो असा व्यवस्थित पसरवायचा आहे. पहा या पद्धतीने जसा हा आकार आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे हा जो आकार आहे तो ठेवून घ्यायचा. इथे शोल्डर जे आहे ते जोडून घ्यायचं, म्हणजे एकावरती एक आलं पाहिजे हे म्हणायचं आहे मला. असं एकावरती एक घ्यायचं आणि मुंडा घेर जो आहे तो पहा असा किती आला, 9.25 इंच बरोबर इथं आपला मुंडा घेर आलेला आहे. तर तुम्हाला समजलंच असेल इथे मी मुंडाघेर हा मोजलेला आहे, याला मुंडाघेर म्हणतात. आता हे जे आपण 9.25 इंच मोजलेलं आहे ते कुठे टाकायचं, तर पहा इथे ही जी उंची आहे इथे या उंचीपासून आता इथं आपण जी कॅफायची लाईन घेतलेली आहे त्या लाईनवरती आपल्याला बरोबर 9.25 इंचाचं मार्किंग करायचंय. पहा असा तिरका टेप ठेवायचा आणि 9.25 इंचाचं मार्किंग करायचं. तर तुम्हाला समजलं असेल की असा मुंडा घेर आपल्याला इथे टाकायचा आहे. ब्लाऊजवरती मी जसा मोजून दाखवला त्या पद्धतीने मोजा आणि इथून असा 9.25 इंच या पद्धतीने इथे हा मुंडा घेर टाकायचा आहे तिरक्या लाईनमध्ये. इथे आपण पॉइंट घेतलेला आहे 9.25 इंचाचा, तिथून एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही छोटी बाही असो किंवा मोठी बाही असो या पद्धतीनेच तुम्ही कटिंग करा. पहा बाहीचे आकार सुद्धा खूप छान आणि एकदम परफेक्ट येतात. नवीन शिकणाऱ्या ताई जरी असल्या तरी सुद्धा त्यांची बाही बिघडणार नाही. याचा मध्य करायचा. जी काही तुमची लाईन असेल तिरकी कितीही इंच असू द्या त्याचा असा मध्य करायचा. आणि हे झाले याचे दोन भाग. आपल्याला किती भाग करायचे आहेत बाहीला आकार देण्यासाठी? 4 भाग करायचे आहेत. आपण किती केलेले आहेत? 2. तर अजून आपल्याला याचे 2 भाग करायचे आहेत. तर परत हा जो एक भाग आहे याचा असा मध्य करायचा, 3 भाग झाले. परत हा जो भाग आहे इथे याचा परत मध्य करायचा. तर टोटल असे समसमान 4 भाग आपले तयार होतात. हा पहिलावाला पॉइंट जो आहे तो असा अर्धा इंच वरती घ्यायचा, हा दुसरावाला सुद्धा आपल्याला वरती घ्यायचा आहे आणि 3 नंबरचा जो पॉइंट आहे तो आपल्याला असा खाली अर्धा इंच, अर्धा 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 इंचाने घ्यायचा आहे. बाहीला आकार देण्यासाठी इथे 1 इंच घ्यायचा आहे, 1 इंच इथं. सुरुवातीला आपण बाहीचा जो आतला आकार असतो म्हणजे पुढचा आकार तो कट करून घेणार आहे. तर हे 1 इंचाचा पॉइंट आहे पहा, इथून असा जोडायचा. हा सेंटर सर्वात पहिल्यांदा केलेला पहा, अशा पद्धतीने थोडासा आपल्याला टर्न घेत असा आकार द्यायचा आहे. आणि 3 नंबरचा पॉइंट आपण खाली घेतलेला तो असा आणून आपल्याला इथे मिळवायचा आहे.
तर पहा या पद्धतीने बाहीचे आकार जे आहेत एकदम परफेक्ट येतात आणि पानाचा आकार सुद्धा तुम्हाला जसा हवा आहे त्याच पद्धतीचा कटिंग होऊन निघतो. हा झाला पुढचा आकार. आता पाठीमागच्या साईडचा आकार देण्यासाठी इथे पाव इंच घ्यायचं, परत इथे सुद्धा पाव इंच वरती घ्यायचं. पहिला आणि शेवटचा हा तिसरा पॉइंट आहे तो पाव पाव इंच वरती घ्यायचा आणि हे जोडायचं आहे. पहा असं जोडत यायचं, या लाईनवरती असं जोडायचं. हा पाव इंचाचा पॉइंट आपण घेतलेला आणि परत इथे जोडायचं. इथून असं डायरेक्ट जोडू नका, इथे परत घोळ आल्यासारखं होईल, म्हणून मी सांगते पहा इथून असा आकार द्या. तर या पद्धतीने पानाचा आकार सुद्धा एकदम परफेक्ट निघतो, बाहीला सुद्धा आकार एकदम परफेक्ट येतात आणि तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ चुन्या वगैरे येणार नाहीत. आता इथं आपलं मार्जिन, ब्लाऊजमध्ये जर 2 इंच मार्जिन असेल तर 2 इंच मार्जिन घ्या, 1.5 इंच असेल तर 1.5 इंच घ्या. तर पहा इथे 1.5 इंच आलं तर मी इथं 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. दंडघेर मोजायचा आहे आपल्याला. तर मी नेहमी पहा अशा पद्धतीने ब्लाऊज जो आहे तो उलटा करते आणि या पद्धतीने इथे बाहीचा दंडघेर जो आहे तो मोजते. तर 7.5 इंच इथं दंडघेर आहे, तर आपण 7.5 इंचावरती इथं मार्किंग करायचं. आता इथे 40 साईज आहे, 7.5 इंच दंडघेराला कोणाचा 6 इंच 6.5 इंच सुद्धा दंडघेर असू शकतो. तर त्यानुसार जो काही असेल ते तुम्ही इथे टाकायचं आहे आणि 1.5 इंच मार्जिन मी घेतलं. हे पॉइंट आता जोडून घ्यायचे असे. जोडल्यानंतर अर्धा इंच इथं डाऊन करायचं आणि हा जो आकार आहे तो असा मिळवायचा या पद्धतीने. तर खूप सुंदर अशी आपली बाही जी आहे ती तयार होते. बाहीचे आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतात. मी प्रत्येक बाही जी आहे ती याच पद्धतीने तयार करते, लांब बाही असो किंवा छोटी बाही असो. आता आपण ही कट करून घेऊया. हा पाठीमागचा आकार आधी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे जो आपण आकार डाऊन केलेला तिथेच मी कट केलेला आहे. पहा बाही जेव्हा आपण जोडतो ब्लाऊजला त्यावेळेस एकदम व्यवस्थित अशी जोडली जाते आणि फुगा सुद्धा येत नाही. हे डाऊन केल्यामुळं जोडताना आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. पहा इथे असं डाऊन केल्यामुळे परत बाही अशी ओपन करायची आणि हा जो पानाचा आकार आहे तो असा कट करून काढायचा. तर पानाचा आकार तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा आपला कट होऊन निघलेला आहे. याच पद्धतीने बाहीचा आकार जो आहे तो कट होऊन निघायला हवा. तर एकदम सविस्तर असं मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे कशा पद्धतीने बाहीची मापे घ्यायची आणि ड्राफ्टिंग कसं करायचं, बाहीचं कटिंग कसं करायचं. तर मला वाटतंय आता तुम्हाला समजलंच असेल. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.